नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक 3 सप्टेंबर 2025 परभणी ते मुंबई फराळ व पाणी बाटल वाटप. सकल मराठा समाज परभणीच्या वतीने संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन यशस्वी झाल्यानंतर मराठ्यांना ओबीसीत आरक्षण मिळाल्याबद्दल सर्व संघर्ष योद्धे परभणीकडे रवाना झाले आणि परभणीतून जात असताना परभणी शहरातील जिंतूर रोडवरील महाराणा प्रताप चौकात रायगड कॉर्नर या ठिकाणी सर्व प्रवास परत येत असताना त्यांना खिचडी आणि फराळाचे आयोजन करण्यात आले. यावेळी योगेश तुरे, सिमनगावकर, प्रिन्स भालेराव, वरद पवार, विशाल देशमुख, मंगेश सामाले व समस्त मित्रपरिवाराच्या वतीने सहकार्य करण्यात आले. प्रत्येक मुंबईवरून परत येणाऱ्या योद्ध्यास त्यांनी खिचडी व फराळाचे वाटप केले. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
नमस्कार, Parbhani Newsमध्ये स्वागत करतो. आज आपण परभणी शहरातील रायगड कॉर्नर जिंतूर रोड या ठिकाणी आलेलो. या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी मुंबईमध्ये गेलेल्या मराठा बांधवांना या ठिकाणी परत येत असताना फराळाचं वाटप, खिचडीचं वाटप या ठिकाणी चालू आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना काल खळखळीत असं यश आलेलं आहे आणि त्यांना मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण हे प्राप्त झालेलं आहे. राज्य सरकारने हे आरक्षण प्राप्त केलेलं आहे आणि त्याचा आनंद उत्सव या ठिकाणी परभणीत संपन्न होत आहे. या ठिकाणी मुंबईहून येणाऱ्या जे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणामध्ये सहभागी झाले होते, अशा मराठ्यांना या ठिकाणी फराळ आणि खिचडीचं वाटप होत आहे. आपण जाणून घेऊया काय सांगतात. जोरानं, जोरानं.
आमचे सर्वांचे आधारस्तंभ, प्रेरणास्थान संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला काल यश आलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि या जे आमचे मुंबईला बांधव गेलते त्यांच्यासाठी आम्ही इथं फराळाची आणि नाश्त्याची सोय केलेली आहे.
या भाऊ या. समाजाच्या वतीने जिंतूर रोडवरील रायगड कॉर्नर या ठिकाणी जे मुंबईहून येणारे मराठा योद्धा आहेत त्यांना या ठिकाणी फराळाचं वाटप सुरू आहे. आणि
अक्षय शिरसाट.
अक्षय शिरसाट आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी आपल्यासोबत आहे. ते आपल्या स्वखुशीने या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करून अन्नदान करत आहेत. काय सांगतात बघूया.
सामान्य मराठ्यांच्या हक्काचा निर्णय झालेला आहे आणि मुळात म्हणजे कुणबी आणि मराठा हे दोन्ही नाहीत, दोन्ही जाती एकच आहेत. हा मेन निर्णय झालेला आहे हैदराबाद गॅजेटच्या अनुसार.
त्यामुळे आम्ही फार आनंदित आहे.
आणि आम्ही खूपच आनंदित आहोत.
धन्यवाद. पाटील यांना काल राज्य शासनानं ओबीसीत आरक्षण दिलेलं आहे आणि त्यासाठी आज परभणीमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी मुंबईहून परत येणाऱ्या मराठ्यांसाठी या ठिकाणी फराळाची व्यवस्था केलेली आहे. आनंद उत्सव ते साजरा करत आहेत. काही मुंबईहून आलेले जे संघर्ष योद्धा आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय सांगतात मराठा?
आम्हाला पूर्वीचंच आरक्षण होतं. आम्हाला काही आता नवीन काही आनंद झाले नाही. 1849ला आम्हाला ओबीसीचं आरक्षण असतं, कुणबी मराठा समाजाला होतं आणि नंतर निजामाच्या काळात सुद्धा होतं. नंतर 100 वर्ष गेले आमचे आणि 175 वर्ष गेले, आम्ही ते सहन केलं. पण आमच्या जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील योद्धा, संघर्ष योद्धा मराठा समाजाचा, ते तयार झाले आणि ते 2005 पासून लढत देत आहेत. तर त्यांचे उपकार आम्हाला 7 जन्माचे फिटणार नाहीत. कोणी तयार झालं नाही आमच्यासाठी. माझ्या मुलीला 3 लाख रुपये लागले 11वी 12वी करायला सायन्सचं. नंतर मी पॅथॉलॉजीला ॲडमिशन घेतलं, त्याच्यात सुद्धा 3.5 लाख रुपये फीस लागली मला. त्याच्यानंतर आमची ऐपत नाही, मी त्याच्यासाठी 1 एकर शेती विकली आणि ह्या आरक्षणाचा पुढच्या पिढीला तरी फायदा होईल आमच्या झाला हो, असं आमचं विनंती आहे गव्हर्नमेंटला.
सर्व मराठा बांधवांना जय शिवराय. काल संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना यश, त्यांच्या लढ्याला यश मिळालेलं आहे. खरं तर सांगायचं झालं म्हणजे एक मराठा समाजाच्या आमच्या परभणीच्या मित्रमंडळातर्फे आम्ही जे जे आरक्षणाला गेले जे मराठा बांधव आहेत त्यांच्यासाठी आम्ही या ठिकाणून माल त्या ठिकाणी म्हणजे त्यांची खायची सोय करणार होतो. पण काही कारणास्तव जर त्यांनी जर आरक्षण भेटल्यामुळे ते रिटर्न आले, त्यामुळं आम्ही एक या ठिकाणी आमचा थोडासा छोटासा प्रोग्राम ठेवला आणि त्यामध्ये आम्हाला जे आमच्या या ठिकाणी जे जमलेले मराठा बांधव ते आम्हाला सपोर्ट करतायत. आणि खरंच ही आनंदाची बातमी आहे की जे मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षण भेटलेलं आणि मनोजदादा जरांगे यांचा कुठतरी त्यांचं कुठतरी एक कर्तव्य, त्यांचं कुठतरी एक वाया गेलं नाही, म्हणजे सांगायचं झालं म्हणजे त्यांचं कुठतरी एक प्रयत्न वाया गेला नाही, त्यांना यश मिळालं. हे जे शेतकरी बांधव जे या ठिकाणी मुंबईला गेले ते त्यांना सुद्धा यश मिळालं. आता इथून पुढे शेतकऱ्याच्या विद्यार्थ्यांना सुद्धा कुठेतरी एक चांगली पदवी वगैरे भेटल. मराठा सुद्धा समाज या ठिकाणी आता कुठेतरी उंचाव जाईल एवढी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि म्हणजे माझी महाराष्ट्रातील तमाम 18 प्रगट जातीच्या बांधवांना एक विनंती आहे किंवा मराठा समाजातीलही जे कुठल्याही पक्षाचे किंवा वगैरे कार्यकर्ते आहेत त्यांनाही एक विनंती आहे की आपल्याला जे आरक्षण भेटलेले आहे ते फक्त आणि फक्त आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आणि मराठा बांधवांच्या संघर्षामुळं आणि त्यांच्या एकजुटीमुळं मिळालेले आहे. त्यामुळं कुठल्याही राजकीय नेत्यांनी आपला मोठेपणा करू नये अशी माझी नम्र विनंती आहे. कुठल्याही पक्षाने आपला मोठेपणा करू नये अशी नम्र विनंती आहे. हे जे आरक्षण भेटलंय ते फक्त आणि फक्त आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आणि समाजाच्या समर्पणामुळे मिळालेलं आहे.
धन्यवाद.
ही खूप आनंदाची बाब आहे आणि सामान्य जनतेच्या मनातली गोष्ट पूर्ण झालेली आहे, जी बऱ्याच वर्षापासून रेंगाळून पडलेली होती. सामान्य जनतेला आणि सामान्य मराठ्यांना, गरीब मराठ्यांना न्याय भेटलेला आहे.
धन्यवाद.
माझं नाव मंगेश सामाले. महाराष्ट्रातील तमाम 18 पगड जातीतील सर्व माझ्या बांधवांच्या साथीनं व मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आपल्या मराठा समाजाचं जे गेल्या 50 ते 60 वर्षापासून आरक्षणाची मागणीचा जो विषय रखडला होता, तो एका मोठ्या मोठ्या संघर्षानंतर मुंबई येथे आझाद मैदान येथे एका खूप मोठ्या मोर्चानंतर, आरक्षणा उपोषणानंतर आपल्याला आरक्षण भेटलेलं आहे. त्या आरक्षणाच्या अनुषंगानं अखंड महाराष्ट्रभर जेवढा पण सकल मराठा समाज आहे हा आनंदोत्सव साजरा करत आहे. त्याचेच औचित्य साधून परभणी शहरातील सकल मराठा समाज हा रायगड कॉर्नर येथे आपल्या मुंबईवरून येणाऱ्या मराठा बांधवांसाठी अन्नदानाची सेवा करत आहेत. माझं महाराष्ट्रातील तमाम 18 पगडातील बांधवांना एवढंच सांगणं आहे की आपणा सर्वांच्या एकतेमुळं आणि आमच्या आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या संघर्षामुळे ही गोष्ट सिद्ध साध्य झालेली आहे. महाराष्ट्रातील एकोपा, एक सगळेजण 18 पगड जातीतील सर्वजण एकत्र राहावं हीच भूमिका सगळ्यात अगोदरपासून मराठा समाजाची राहिलेली आहे. आणि हे आरक्षण भेटल्यानंतर सुद्धा मराठा समाज 18 पगड जातीतील लोकांना परमपवित्र भगव्या ध्वजाखाली एकत्र येण्याचं काम करत राहील. जय शिवराय.
पाटील यांच्या संघर्षातून आणि तमाम मराठा महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांच्या संघर्षातून आपल्या मराठा समाजाला घवघवीत असं यश आलेलं आहे आणि त्याच यशाचा आनंदोत्सव म्हणून आमच्या परभणीतील रायगड कॉर्नर येथील सर्व तरुण मित्रमंडळांनी मिळून व सकल मराठा समाजाच्या वतीनं अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि हे जे मिळालेलं यश आहे त्या यशाची नोंद ही इतिहासात होईल एवढं बोलतो. छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.